लोकसभा निवडणुकीनंतर संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. या पहिल्या अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर सभापती ओम बिर्ला काँग्रेस खासदारावर जबरदस्त भडकले. केरळच्या तिरुअनंतपुरम लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले काँग्रेस नेते shashi tharoor खासदारकीची शपथ घेऊन परतताना हा संपूर्ण प्रकार घडला. नक्की काय झाले, कोणावर भडकले हे आपण सविस्तर या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा. तर विषय असा आहे, संसदेच्या अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी काँग्रेस खासदार shashi tharoor यांनी खासदारकीची शपथ घेतल्यानंतर जय संविधान अशी घोषणा केली. त्यानंतर shashi tharoor सभापती ओम बिर्ला यांच्यासोबत हस्तांदोलन करून आपल्या जागेवर परतत होते. तेवढ्या सभापतींनी त्यांना हटकले आणि म्हणाले, संविधानाची शपथ तर घेतच आहात, ही संविधानाची शपथ आहे. सभापतींच्या या वक्तव्यावर काँग्रेस खासदार दीपेंद्र हुड्डा उभे राहिले आणि म्हणाले, यावर आपण आक्षेप घ्यायला नको होते सर. यावर सभापती ओम बिर्ला हुड्डावर भडकले आणि म्हणाले, कशावर आक्षेप असावा आणि कशावर नसावा सल्ला देत जाऊ नका, चला बसा. अशी प्रतिक्रिया सभापती ओम बिर्ला यांनी काँग्रेस खासदार दीपेंद्र हुड्डा यांच्यावर केली. आता यावर काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी आक्षेप घेत एक्सवर पोस्ट केली. भारताच्या संसदेत जय संविधान म्हणता येत नाही का? संसदेत असंसदीय आणि असंविधानिक घोषणा देण्यापासून सत्ताधारी पक्षांच्या लोकांना थांबवले नाही, तर विरोधी खासदाराने जय संविधान म्हटल्यावर आक्षेप घेण्यात आला. निवडणुकीच्या वेळी समोर आलेला संविधान विरोधी वाद आता नव्या स्वरूपात समोर येत आहे, ज्याला आपली राज्यघटना कमकुवत करायची आहे. ज्या राज्यघटनेने संसद चालते, ज्या राज्यघटनेने प्रत्येक सदस्य शपथ घेतो, ज्या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला जीवनाची सुरक्षा मिळते, त्या संविधानाला आता विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी विरोध होणार का, असं प्रियंका गांधी यांनी म्हटलंय. यावर तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.